हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईनो, गावावरून आलेले आहे. तर तुम्ही म्हणसाल गावावरून आलाय तर व्हिडिओ नाही, काय नाही, डेली व्हिडिओ ब्लॉग नाही, काय नाही. तर ताईनो, कामं भरपूर आहेत. गावावरून आले, कपड्यांचाच फक्त पसारा खूप होतोय. गेले 2-3 दिवस झाले मी फक्त कपडे धुते आणि आता इकडे पावसाने सुद्धा सुरुवात केलेली आहे. 2 दिवस झालं पाऊस येतो आहे, त्यामुळे ना कोणती रेसिपीज ना काय व्लॉग. आता हे जे काय मी 2-3 दिवस व्हिडिओ शूट थोडं थोडं घेतलेलं आहे ना, तेच म्हटलं चला तुमच्याशी ते शेअर करा. आणि गावावरून आल्यानंतर पसारा जास्त कशाचा होत असेल तर कपड्यांचा. जाताना हे कपडे घे, ते कपडे घे, पूर्ण अशी बॅग भरायची. मग एक दिवस जाऊ दे, 2 दिवस जाऊ दे, पण कपडे तर म्हणजे लागतातच आपल्याला बॅग भरून असे तर सगळ्यांचे कपडे लागतात. पण जेवढे काय नेलेले आहेत ते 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 सगळे धुवायचे. त्याचबरोबर आता माझं कसं झालेलं ताईंनो, ना माहेरी ना सासरी कुठंच म्हणजे एक एक दिवस असा पूर्णपणे राहिलेले नव्हती. इकडे थोडं तिकडे थोडं, मग त्यामुळे कपडे काय होतं झालेलं की धुतलेच गेलेले नव्हते. आहे असे पुन्हा बॅगमध्ये भरले जायचे. ते मग आल्यानंतर सगळे कपडे परत इथं पण आले की म्हणजे इथून पण जाताना मी कपडे नाही का असे टाकूनच गेलेले होते. इथं पण काय जाताना मी कपडे वगैरे धुतलेले नव्हते. इथले काय कपडे साठवून ठेवलेले. मग सगळे कपड्यांचा ढीग गेले 2-3 दिवस झाले मी धुवत आहे. आणि आता इकडे काय झालेलं आहे, पावसाने सुद्धा सुरुवात केलेली आहे. हा जो व्हिडिओ येतोय तो तुम्हाला 2-3 दिवस मी थोडं थोडं व्हिडिओ शूट घेतलेलं होतं. जसा वेळ मिळेल तसं मी कॅमेरा लावला होता आणि म्हटलं चला आता तोच व्हिडिओ तुमच्याशी तो शेअर करावा. तर कपड्यांच्या घड्या घालत घालत इतर माझे बाकीची सुद्धा कामं चालू होती. जसे की आता बघा, मुलांना मी दूध आणायला पाठवलेलं होतं, दूध वगैरे घेऊन आले, बिस्किट आणलेले आहेत. जी काही कपड्यांच्या मी घड्या घालत होते ते सुद्धा पूर्ण झालेले नाही आहेत कपड्यांच्या घड्या घालून. मध्येच मी चहा ठेवायला गेले किचनमध्ये आणि इकडे शिवरुद्रसुद्धा आलेली बाहेर खेळायला. हे टायमिंग होतं संध्याकाळी 5-5:30चं. गावावरून आल्यापासून हे असंच चालू आहे ताईंनो, जसं काम पडलेलं दिसेल तसं ते आवरायचं चालू आहे. त्याच्यामुळे कंटिन्यू असा व्हिडिओ कोणताही मी म्हणजे ब्लॉग शूट केलेला नाही. तर इकडे बघा आता शिवरुद्राला श्रेया खाऊ देत होती. मुलं आमची ही छोटी आहेत, ती कुरकुरे वगैरे असलं काही खात नाही आहेत, पण तरीही असं एखादं दुसरं हातात दिलं तर ते खातात. जास्त प्रमाणात आम्ही लहान मुलांना देत नाही. आज हे फक्त तुम्हाला खाऊ घरामध्ये दिसत असेल, बिस्किटशिवाय इतर कोणताही दुकानचा खाऊ नसतो. तर असं आता इकडे बघा दूध वगैरे गरम करायला ठेवलं आणि जे काही काल म्हणजे येताना मी सांडगे आणि स्वरा मसाला आणलेला होता, तो डब्यामध्ये म्हटलं भरून ठेवा. 2 दिवस झाले किचन ओट्यावर ते इकडं तिकडं पडलेला होता. जो काही चिवडा मी केलेला होता तो डब्बा रिकामा केला आणि त्या डब्यामध्ये तसं ठेवून दिलं. डबा घासणंसुद्धा झालेलं नाही. बरेच डबे वगैरे घासायला आलेले आहेत. आणि जसं मी म्हटलं माझं हॉल, स्टोरूम, पंखा हे सगळं म्हणजे इकडचं जे काही पोटमाळे वगैरे आहेत ना ते सगळं साफ करायला आलेलं आहे. धुळीनं सगळं म्हणजे असं धूळ बसलेली आहे. आणि आता पावसाने सुद्धा सुरुवात केलेली आहे. बघू आता कसंच होणार आहे माझ्या साफसफाईचं काय काय माहीत नाही आहे, पण असं आता इकडे बघा मुलं खेळतात आहे आणि हिला सुट्टीला मी घेऊन आलेली होती भावाच्या मुलीला. आता तीसुद्धा आहे, त्यामुळे कामं थोडं इकडं तिकडं होणारच, असं चालणारच आहे. तर बघा तिकडे चहा ठेवला, उकळतोय चहा, तोपर्यंत राहिलेल्या पण पुन्हा कपड्यांच्या घड्या घालायला आलेली आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता कपडे मी सकाळी किती धुतलेले असतील. तर ऊन असलं ना मग कितीही कपडे धुवायला काही नाही वाटत, पण ज्यावेळेस असं पाऊस येतो किंवा आभाळ येतं आणि ऊनच नसतं मग त्यावेळेस कपडे धुवूनसुद्धा काहीच फायदा होत नाही आहे. कपडे सुकायलासुद्धा ऊन हवं असतं आणि कडक उन्हात कपडे वाळलेले ना म्हणजे वेगळेच राहतात, ते पटकन असं ते घड्या घालूनसुद्धा ठेवायला भारी वाटतं. आणि जे पावसाळ्यात धुतलेले कपडे असतात ना ते वेगळेच, म्हणजे असं त्याचा वासही येतो आणि त्याला कितीही वाळले तर ओलसरपणा राहतोच. पण आता हे आता बघा माझे म्हणजे कपडे झाले धुवून, सगळे कपडे धुतले, 2 दिवस धुतले, उन्हाला चांगले सुकवले आणि त्या कपड्यात देखील गेलेले आहेत. पण त्यानंतर पावसाने सुरुवात केली, जसं आता म्हणजे साफसफाई करायची तर पावसाने सुरुवात केली. तर असं ताईंनो हे असं चालायचंच आहे. आपल्या कामं आणि वातावरणातले बदल हे काय मॅच होणार नाही, कारण की जुळणार नाही. आपण म्हटलं नाही आज ऊनच पडायला पाहिजे, आज मला हे काम करायचं आहे, ऊन पडणार नाही ताईंनो. आता जसं आता ऋतू बदल होतच राहणार आहे. आता रोहिणीचं नक्षत्र जवळ म्हणजे येतंच आहे, पण त्याआधीच हा पाऊस सुरू झाला आहे. पण बघू आता पुढे पाऊस पडणार आहे का नाही काय माहिती नाही, पण आताच पाऊस चालू झालेला आहे. आता कामाचा लोड ताईनो गावावरून आल्यापासून खूप आलेला आहे आणि त्यात काय झालेलं आहे, माझी तब्येत बिघडलेली होती. मी ज्या दिवशी गावावरून इकडं आली त्या दिवशी माझी म्हणजे तब्येत बिघडलेली होती, म्हणजे अंगदुखी, कणकणी, ताप वगैरे म्हणतात ना तसं. आणि त्याचबरोबर यांनासुद्धा, म्हणजे आम्ही दोघंही आजारी आहोत. आणि मुलं मात्र मस्त फ्री आहेत, खेळत आहेत, म्हणजे चांगले आहेत. पण आम्हा दोघांना कामाचा लोड, गावाकडे गेल्यावर पण प्रवास आणि काम दगदग खूप झालं, त्यामुळे तब्येत आमच्या दोघांचीही बिघडलेली आहे. तरी पण म्हटलं चला आपलं काम आहे यूट्यूबचं, मला आवडतं आणि ते व्लॉग म्हटलं टाकणंही महत्त्वाचं गरजेचं आहे. तर थोडं थोडं जसं का मी जमेल तसं कॅमेरा लावला, म्हटलं चला असो आणि ते तुम्हाला म्हटलं शेअर करावं. तर आता इकडे बघा सोफासुद्धा आवरून घेतला, मुलं बाहेर खेळायला गेलेले आहेत, यांनासुद्धा बाहेर पाठवलं. म्हटलं आधी पहिला झाडू मारून घेते आणि मग नंतर निवांत सगळेजण या. आणि इकडे बघा धान्यसुद्धा पडलेलं आहे अजून असंच बाहेर. तर ते स्टोरूम सगळं आवरून मला धान्य पण आतमध्ये लावायचं आहे. शिलाई मशीनचं काम आहे, कपडेसुद्धा मला शिवायचे आहेत, म्हणजे असं नाही का घरातले थोडेसे फाटके तुटके उसवलेले ते सुद्धा. आणि म्हणजे बारीक सारीक कामं हे सगळं सगळं म्हणजे म्हणतात ना कामाचा लोड पुढे दिसतोय. आणि हे वातावरण अचानकच मध्येच पावसाने सुरुवात केली. म्हटलं 15 दिवस तरी अजून पाऊस नाही आला तर म्हणजे बरेच सगळी कामं म्हणजे होऊन जातील. पावसाळ्याच्या म्हणजे पाऊस सुरू झाल्यावर काय होतं की दिवस पटकन संपतो. म्हणजे 3-4 वाजले की दिवस संपला, कारण की 3 वाजल्याच्या पुढे पावसाने सुरुवात होते. 3 वाजेपर्यंत आपली घरातलीच कामं चालतात, तर एक्स्ट्राची कामं कधी करणार, म्हणजे असं होतं आहे. माझं तरी तसंच होतं. यांना सेकंड शिफ्ट असते आणि 2 वाजता हे कामाला जातात, तोपर्यंत तरी काय एक्स्ट्राचं कामाला वरचं करताच येत नाही. म्हणजे एक्स्ट्राचं काम काढायचं म्हटलं की मग त्याला थोडासा वेळ हवा असतो. डबे, स्वयंपाक, धुणं, भांडे ह्याच्यातच सगळा वेळ निघून जातो आणि मग ही बघा एक्स्ट्राची कामं राहून जातात. नाही नाही म्हणता म्हणता बघा संध्याकाळचे लगेच 3 आणि 4 वाजतात आणि लगेच मुलांचा दुसरा टाईम चालू होतो. आपली कामं अशी आवरतात नाही आवरतात तोपर्यंत मुलांचा दुसरा टाईम होतो. मी तर नाश्ता करून कपडे धुवून स्वयंपाकाला लागायचं म्हटलं म्हटलं का नाही तर जरा 5 मिनटं बसावं, कपडे वगैरे झाले, नाश्ता झाला आहे, निवांत स्वयंपाक करावा. लगेच म्हणणार आम्हाला भूक लागली आहे, लगेच किचन गाठायचं ताईंनो, असं चालू झालेलं आहे. पण असो आता इकडे बघा तर संध्याकाळचा स्वयंपाक मी करते. भाताचा कुकर वगैरे लावून दिला आणि मुगाची डाळ टाकलेली आहे शिजायला. तर भाजीपाला पण घरातला संपलेला आहे. गावाला जाताना जेवढं फ्रीजमध्ये भाजी होत्या त्या सगळ्या संपवलेल्या होत्या आणि आल्यानंतर असं डाळ ढोळ कुठं सांडगं वगैरे अशाच भाज्यांचं चालू आहे. आता मुगाच्या डाळीची मस्तपैकी आमटी करते, भात भाकरी आणि असं संध्याकाळचं आमचं जेवण असेल. गावाकडे न राहण्याचं कारण तेच आहे ताईनो. गावाकडे राहिलं की काय होतं, काम पण आपलं म्हणजे आपल्या घरचं काम पडतं, आपलं घर महत्त्वाचं असतं. आणि कसं एकदा आपण आलो गावावरून की आपलं घरचं जे काही काम आहे, घरातलं कामं पडलेले आहे ते आवरायचं आणि आपलं जे काही रुटीन आहे ते पुन्हा आपण स्टार्ट करायचं. म्हणजे आपलं घर आणि आपलं काम महत्त्वाचं, म्हणजे यालाच जास्त मी महत्त्व देते. त्यामुळे मी इकडं तिकडं जास्त दिवस राहत नाही किंवा कुठेही जात नाही. माझं काम, माझं घर आणि <laughs> माझी फॅमिली याला मी जास्त महत्त्व देते. आता मी इकडे आले मुलांना घेऊन तर 4-8 दिवस असेच कामामध्ये दंगामस्तीत मुलांचे गेले किंवा माझेसुद्धा कामामध्येच गेले. आणि आता बघा इथून पुढं लगेच मुलं म्हणजे शाळेचं त्यांचं काही अभ्यास वगैरे असेल त्याच्या पाठीमागे लागतात किंवा हां आता आपली स्कूल भरायची आहे, मग हे घ्यायचं ते घ्यायचं किंवा हे आवरायचं ते आवरायचं, म्हणजे हे त्यांचंसुद्धा चालू होतं. त्यांनासुद्धा मी उन्हाळ्या सुट्टीला म्हणजे पाठवते, पण असं बघा मी आता घेऊनच आलेली आहे माझ्यासोबत, मी त्यांना तिकडे काही गावाकडे ठेवलेलं नाही. आलं की 2-4 दिवस त्यांच्या खेळण्यात गेले, जरा आराम करण्यात गेले आणि लगेच शाळेचेसुद्धा मॅसेज येतात की पुस्तकं न्या, हे घ्या ते घ्या, ह्याचा स्टॉल लागला त्याचा स्टॉल लागला, असेच चालू होतं. मग ते आपल्या शाळेचंसुद्धा पाहिलं, मुलांचं अभ्यासाचं लक्ष दिलं की होऊन जातं. म्हणजे आपली पुढचं जी काही कामं आहेत ती लवकर वेळेत पूर्ण केली तर म्हणजे बरं असतं. त्यामुळे शक्यतो मी गावाला जास्त दिवस राहत नाही आहे. तर असं इकडे संध्याकाळचं बघा आमची ही जेवण थाळी आहे. गावाकडून आले की म्हणजे मी गावाला जरी गेले ना तरी पहाटे 5 वाजताच उठते आणि इकडे आले तरी माझं जे काही रुटीन आहे 4:30-5पासूनचं ते स्टार्ट होतं. 4:30ला उठून माझं जे काही बाहेरचं आवरण आहे, आंघोळ आहे, देवपूजा आहे ते सगळं आवरतं सकाळी 7 वाजेपर्यंत आणि सकाळी 7-7:30पासून पुन्हा माझ्या किचनमधल्या कामाला सुरुवात करते. तर आज दिवा वगैरे आज घासून घेतला, देवपूजा पण चांगली मस्तपैकी केलेली आहे. हे बघा, ही आपली कामं जी आहेत ती आपणच करायला हवीत, म्हणजे पाहिजेत. कितीही जेंट्स लोकं घरी असले तर ते असं काही सगळं व्यवस्थित देवपूजा, दिवे घासून, भांडे घासून, म्हणजे असं सगळं व्यवस्थित कामं करत नाही आहेत. त्याच्यामुळे ना घर कुठं सोडून जायचं म्हटलं की मला नकोच वाटतं ताईनो. सगळं म्हणजे असं जिथल्या तिथं व्यवस्थित असलं की सगळी कामं म्हणजे बरं वाटतं. आणि किती म्हणजे आपण जेवढा दिवस बाहेर राहू ना घर सोडून, तेवढा म्हणजे जास्त घाण आपलं घर होतं. तर त्यामुळे ना खरंच सांगते ताईनो, घर सोडून राहिलं ना तुम्ही बघा, एक दिवस जावा, 2 दिवस जावा, पण घरातलं घर बघा लगेच तिसऱ्या दिवशी असं वाटतं कुठं पाय ठेवून कुठं नाही, सगळा पसारा जो आहे ना सगळा खाली येतो. तर अशी म्हणजे घराची अवस्था होते बघा. तर आता इकडे बघा देवपूजा सगळं असं आवरलं आणि चहा वगैरे घेतला आहे. आणि इकडे आता माठसुद्धा स्वच्छ भरून ठेवला आहे, स्वच्छ घासला मिठाने वगैरे आणि लगेच पुन्हा स्वच्छ पाण्याने फिल्टरच्या भरून ठेवला. 4 दिवस माठामध्ये सुद्धा पाणी नव्हतं, थोडा जाताना माठात पाणी ठेवलेलं होतं, ते सुद्धा माघारी येईपर्यंत ते सगळं संपून गेलेलं होतं. हा दिवस होता अक्षय तृतीयेचा, त्यामुळे सकाळची सगळी व्यवस्थित अशी देवपूजा करून घेतली. आपली उंबरठा पूजन वगैरे सगळं झालं, तुळशीची पूजा ही. माझा रेग्युलर रोजचा स्वयंपाक आहे तो सुद्धा आवरलेला होता. आज होता आमच्या गावचा बाजार, तर येताना ह्यांनी भाजीपाला परत आंबे वगैरे घेऊन आलेले होते. आता मुलं पण आहेत माझी 2, भावाची एक, 3 मुलं. मग येताना आंबे वगैरे त्यांनी आणलेले, तर चला म्हटलं आज अक्षय तृतीयाचा रस वगैरे बनवावा, म्हणजे मुलंही खातील आणि देवाला नैवेद्य देखील होईल. तर गावाकडे जे काय आता पितरांचं जेवण वगैरे जे काय असतं ते गावाकडे आमच्या सासूबाई वगैरे करतात, ते आता आपल्याला आपण नसतं करायचं, पण आता घरात खायला म्हटलं चला रस वगैरे बनवावा. आणि म्हणजे मी पुरणपोळ्याचं वगैरे काही स्वयंपाक नव्हता आज केलेला, फक्त रस, चपाती, आपली भाजी जे काय रोजचं रेग्युलर जेवण आहे तेच केलेलं होतं. कधी करणार ताईंनो, घरात कामाचाच इतका लोड पडला आहे आणि तब्येतही म्हणतात ना अंगदुखी कणकणी तसं चालू आहे, त्याच्यामुळे एवढा असं राडा घालत बसलं नाही आहे. आणि बरीचशी बाकीची सुद्धा कामं बरीचशी पडलेली होती. जसं मग मी म्हटलं आता देवपूजा सगळं असं स्वच्छ देवमंदिर वगैरे घासून वगैरे घेणे, दिवा घासून वगैरे सगळं म्हणजे सगळं व्यवस्थित आपल्या दरवाजाचं पुसणं असेल, उंबरठा पुसणं असेल, त्याचं पूजा असेल ते सगळं. आणि आता त्यामुळे म्हटलं पुरणपोळ्या वगैरे नकोच काही करायला. खरं तर मला पुरणपोळी, रस वगैरे अक्षय तृतीयाची थाळी मस्त अशी तुम्हाला दाखवायची होती, पण पुन्हा कधीतरी ताईंनो दाखवेन, जर पाऊस नाही आला तर शेअर करेन ताईंनो एका दिवशी. तर आता इकडे बघा आंब्याचा रस म्हणजे करण्याची पद्धत सांगते. एक तर काय करायचं, पहिली पद्धत म्हणजे साली काढायच्या आणि जो काय त्याचा गर आहे ना, सगळ्यात सोपी पद्धत आहे. गर आहे तो चाकूने काढून घ्यायचा किंवा मग चमच्या साहाय्याने, आणि सरळ तो मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घ्यायचा. मिक्सरच्या भांड्यात फिरवत असताना थोडासा बर्फ टाकायचा किंवा थंड पाणी टाकायचं, म्हणजे रस आपला काळा पडत नाही. रस करण्याची दुसरी पद्धत कोणती, तर ती आपली पुरण चाळायची चाळण असते, त्याच्यावरती आंब्याची सालं काढून कोय धरायची आणि खिसायची. मस्तपैकी त्याच्यातून सुद्धा मऊ असा रस पडतो, मऊसूत असा, म्हणजे त्याच्यामधून आंब्याची केसरं वगैरे असतील तर ते जात नाही आहेत. आणि असं आपण जर मिक्सरमधून फिरवलं तर म्हणजे सगळं त्याच्यात बारीक होतं, त्याच्यातसुद्धा आंब्याची केसरं वगैरे काय लागत नाहीत. आणि हल्लीच्या आंब्यामध्ये जास्त केसरं नसतात. आता हा केसरी आंबा आणला आहे, त्याच्यासुद्धा एकसुद्धा केसरं बघा निघाले नाही आहे. आणि आंबा मात्र इतका छान होता ना, मस्त होता, गोड होता.
त्याच्यामध्ये जास्त साखरही टाकावीशी लागली नाही आहे. अर्धी वाटी साखर टाकली, त्यामध्ये हा रस होऊन गेलेला होता. तर मिक्सरमधून असा रस काढला ना, त्यानंतरसुद्धा तुम्ही ना चाळणीनं गाळून घेऊ शकता. जर असं खाताना केसरं वगैरे जर आंब्याची लागत असतील किंवा लागलीच तुम्हाला आवडत नसेल तसं, तर तो हा रस गाळून घेतला तरीही चालेल. पण न गाळतासुद्धा हा रस खूप छान लागतो. जसं की आंब्याची खाण्याची चव आहे, आंबा खाण्याची जी काय मजा आहे ती मग असं ती रस खाताना येते. त्यामुळे एखादा आंब्याचा गर असेल किंवा गुठळी असेल आंब्याची, ती सुद्धा थोडीशी मिक्सरमधून फेटताना राहिली एखादी तरीसुद्धा चालते. असा पूर्ण असा गरगरीत मिळून नाही फिरवायचा, एक थोडंसं फिरवून घ्यायचं मिक्सरमधून, एक जीव झाला पाहिजे इतपत, आणि काढून घ्यायचा. मस्तपैकी रस होतो. म्हणजे आंबा खाण्याची मजा पण येते आणि रस खाण्याचीसुद्धा मजा येते त्यामध्ये. तर अशा पद्धतीने हा मी रस बनवतो ताईंनो. तर चला रस इकडे बनवून घेतला आहे. यामध्ये आता साखर, विलायची पावडर, परत बडीशेप पावडर, सुंठ पावडर यामध्ये टाकू शकतात. तुपाची धार वगैरे, तूप वगैरे एखादा चमचा टाकून द्यायचा. तर माझ्याकडे ना मला म्हणजे मलासुद्धा ॲक्च्युली ताईंनो प्लेन रस आवडतो, म्हणजे फक्त साखर टाकलेला, त्यामध्ये ना विलायची नाही तूप काहीसुद्धा आवडत नाही आहे. आणि घरामध्ये सुद्धा मुलांना जरी मी एखाद्या वेळेस विलायची पावडर किंवा तूप टाकून दिला तर मुलं देखील खात नाहीत. तर त्यामुळे प्लेन रसच आमच्याकडे असतो. तर ही अशी होती आजची सकाळची जेवणाची थाळी. संध्याकाळी मुली स्वयंपाकाला म्हणजे असं म्हटलं चला आता स्वयंपाक वगैरे सुरुवात कराव्या. तर मुलींचं काय, मध्येच मी पीठ मळते, मी चपाती करते, तर म्हटलं करा. फारसं पण स्वयंपाक काही करायचा नव्हता. हे पण गेलेले होते सेकंड शिफ्टला, त्यांना डबा वगैरे दिलेला होता. आणि आता घरी मुलं, 3 मुलं आणि मी होते, तर मग सकाळचाही थोडाफार स्वयंपाक शिल्लक होता. आणि मग संध्याकाळी अगदीच 3-4 चपात्या म्हणतात ना तसं कमी पडत होत्या. मग म्हटलं चला गरमागरम मुलांनाही चपात्या बनवाव्यात, म्हणजे गरमागरम स्वयंपाक दिला मुलांना की ते पण पोटभर खातात. आणि आता दोन्ही मुले बघा इकडं पीठ मळायला घेतलेलं आहे. तर समीक्षा पीठ एक दिवशी मळलेलं होतं तिने, तर म्हटले आजही मम्मी मी मळते, तुला मी दाखवले ना म्हणून मला येतं पीठ मळायला, तर आज मी मळते आणि माझा व्हिडिओ काढ. तर म्हटलं चला हा बघा लेकीने कसं पीठ मळले आणि आज कशा लेकीने चपात्या केल्यात. लेकीच्या हातच्या चपात्या आज मी खाल्लेल्या आहेत ताईंनो. तर इकडे तिने पीठ मळलं पण सगळं असं चपात्याचं तवा वगैरे ठेवला, तेल घेतलं आणि मस्त अशा चपात्या तिने केलेल्या आहेत. कशा वेड्या वाकड्या का अशाना, पण आज लेकीने बघा पीठ मळून चपात्या केलेल्या आहेत. आणि त्यानंतर 1-2 चपात्या श्रेयाने देखील केलेल्या आहेत. आणि दुसऱ्या दिवशी श्रेयाने स्वतः एकटीनं पीठ मळून चपात्या केलेल्या होत्या. अगदी 5-6 चपात्या तिने चांगल्या केलेल्या होत्या. श्रेया छान करते, श्रेया मोठी आहे समीक्षापेक्षा, त्यामुळे तिने छान पीठ मळून छान चपात्या देखील केलेल्या होत्या. पण दोघींनीही आजच्या ज्या काय चपात्या केलेल्या होत्या खरंच खूप छान म्हणजे झालेल्या होत्या. आणि मला थोडासा कुठंतरी आराम भेटला. म्हटलं चला पोरी आलेल्या आहेत आता हाताखाली काम करायला, एखादं काम तरी हलकं होतं आहे. आणि असं घरामध्ये सुद्धा मी बघा ताईंनो झाडू मारायला लावते, फरशी पुसायला लावते, भांडेसुद्धा 4-2 पडले नाश्त्याचे चहाचे तर ते सुद्धा घासायला लावते. असं नाही की नुसतं मुली खेळतात, तर छोटी मोठी कामं आहेत ती मी करायला लावते किंवा कपड्यांच्या घड्या असतील, बाहेरून कपडे आणणं असेल, बरीच सारी कामं मी त्यांना सांगत असते.
माझा तर अवतार बघा ताईनो कसा झालाय, काय करणार आता, घरातली कामच चालू आहेत तर. आणि ह्या दोघींनी बघा आता चपात्या केलेल्या आहेत, पीठ मळून चपात्या केल्यात, छान मस्त केल्या आहेत चपात्या दोघींनी. काही समीक्षाने लाटल्या, काही श्रेयाने निम्म्या लाटलेल्या आहेत. मी होते भाजायला गरम गॅसजवळ जरासं. तर असो चला आता वरण टाकते फोडणीला, वरण घालणार आहे, वरण करणार आहे. आणि त्याचबरोबर भाजी आहे सकाळची, चपाती भाजी वरण भात असं आजचं संध्याकाळचं जेवण आहे. तर.